बघू आजचं राशी भविष्य काय आहे. अरे ऐकलंस का?
काय
तुझं भविष्य ऐकायला ये लवकर.
माझं भविष्य आलं?
हा.
कशाला हाका मारतेस? काय झालं?
अरे भविष्य सांगते ये तुझं.
कसलं भविष्य बघते आणि काय जे आलं ते फालतूपणा, सगळे कुडमुडे ज्योतिषी. हो काय बघू दे, चल. कसलं भविष्य वाचतेस काय? आणि चल दाखव काय म्हणणं आहे तुझं. I I I.
हे बघ, व्यवहारातील बोलणी चातुर्याने करा.
हा. हम्म,
कार्यास वरिष्ठांची मान्यता लाभेल.
हम्म, हम्म,
हं. घरातील अनावश्यक खर्चांवर अंकुश ठेवा.
हम्म. हे भविष्य आहे.
हा, आणि कौटुंबिक जीवनातील हितसंबंध जपा.
हे कसलं त्या पेपरामधलं भविष्य वाचते, हे सगळे कुडमुडे ज्योतिषी ग. तेच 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 वेगळ्या वेगळ्या राशीला आजचं उद्या, उद्याचं परवा करतात. तू मला सांग भैया, हे भविष्यवाले आहेत ना, ते 99% लोक थापा मारणारे असतात.
अगदी अगदी.
एखादा खरोखर चांगला अभ्यास करून काहीतरी सांगत असतो.
अगदी अगदी. अगदी.
बाकी बघ कुणाला विचार, हात दाखवा, पाय दाखवा, काय तुमचं काय ते म्हणतात, कुंडली दाखवा, बघतात वगैरे.
हं,
तुम्ही लोकांसाठी खूप केलं पण तुमच्यासाठी लोक करत नाहीत, ही पहिली गोष्ट.
हं, हं.
तुम्ही आयुष्यभर खूप मेहनत करता, ही दुसरी गोष्ट.
हो, कष्ट केलेत, फार कष्ट केलेत.
हां, ही दुसरी गोष्ट. नोकरी धंद्यात चान्स आहे प्रमोशन मिळायचा, ही तिसरी गोष्ट. अचानक धनलाभ होईल.
हो.
आई वडिलांचा मान राखा, घरात शांतता होईल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांची मर्जी सांभाळा. हे तुम्ही काय ना आमचं भविष्य सांगितलं, तेच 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 तेच, आणि हे आम्हाला कळत नाही का? वरिष्ठांची मर्जी सांभाळा, बायकोला सांभाळा किंवा मुलांना सांभाळा. आईवडील कुठलेही आईवडील प्रेम करत नाहीत, आईवडिलांचं प्रेम तुम्हाला लाभेल, ते लाभतंच प्रत्येकाला. वाटेल ते आपलं थापा मारत असतात आणि तुम्ही त्या बायका वाचताना त्याच्यात प्रॉब्लेम असतो.
अरे टाइमपास असतो तो, कारण रोजचं येतं काही ना काहीतरी.
हां
हां, एकदा वरचं खाली खालचं वर करून दिताच असंच वाटतं. म्हणजे मीन रास आज काय दिलंय तेच वरती मेष राशीमध्ये असतं, तेच तुळामध्ये असतं, तेच कन्यामध्ये परवा असतं.
हां हां हां.
आणि वेगळं काय लिहिणार आहेत भविष्यात?
आणि भविष्य काहीच नाही, ते नुसतं तुमचं असं करा, तसं करा, तसं करा, असं करा.
हं,
अरे ते तुम्ही काय सांगताय, तर प्रत्येक माणूस करतोच ना. आता ह्या वयात मला कुठे नोकरी मिळणार आहे आणि नोकरीची संधी कसली मला? परदेशाची संधी आहे, हे एक असतं ना लोकांना.
हं,
अजून एक साखरेचा एक दाणा, परदेशात नोकरीच्या संधी आहेत.
हो.
<laughs> अरे जो माणूस ऑलरेडी परदेशात आहे त्याचं काय? काय वाटेल हे भविष्य ना खरं. आणि तुम्ही वर्षभराचं भविष्य वाचा, तुम्ही नीट अगदी इमानदारीत पहिल्यापासून शेवटच्या राशीपर्यंत वाचा.
हं.
तेच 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 वर खाली वर खाली.
मी तेच म्हटलं.
साडेसातीचा त्रास तुम्हाला आहे, देवाची उपासना करा. हो आम्हाला माहिती आहे, आम्ही साडेसातीचा त्रास आहे आपल्याला माहिती आहे, तर आपण देवाची उपासना करतो. तुम्ही काय सांगता अजून आम्हाला? काय येण्याचा कारभार सगळा. भविष्य बघू नका हे. आणि पेपरांमधले आणि मासिकांमधले तर नाहीच नाही, नाही का? तुला काय वाटतं?
रोज नीट वागा.
हां हां.
हां, आणि स्वतःच्या मनाला काय पटतंय ते करा. भविष्य कसलं बघून काय कोणाचं भलं नाही होतंय.
नाही नाही, भविष्य एकच तुमचं चांगलं असू शकतं. बायकोची मर्जी सांभाळा, तिला खूप
नाही, बायकोचं ऐका हे महत्वाचं.
म्हणजेच मर्जी सांभाळा ना. बायकोचं ऐका, ती सांगितलं वाक की वाकायचं, उभं राहा म्हटलं की उभं राहायचं, बसा म्हटलं की बसायचं, आणि बाकी वाद घालायचे नाहीत. भविष्य तुमचं उज्ज्वल आहे. काय?
अगदी खरंय, अगदी खरंय.
<laughs> नमस्कार. कसं काय वाटलं भविष्य? माझं भविष्य मात्र उज्ज्वल आहे बरं का, कारण मी बायकोचं ऐकतो, बायकोची कुठलीही गोष्ट मी टाळत नाही, त्यामुळे माझं भविष्य उज्ज्वल आहे. तुम्ही काय बायकोचं ऐका, नाही का?
ह्याचं काय ऐकताय तुम्ही?
<laughs> का?
हा कधी कोणाचं ऐकतोय?
है?
काय सांगतोय? त्या भविष्यवाल्यांसारखं काहीतरी थापा मारतोय. सोडा तुम्ही. नमस्कार.
नमस्कार.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल
तर लाईक करा, सबस्क्राईब करा
शेअर करा आणि कॉमेंट्स करा.
आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या मित्रमित्रांमध्ये फॉरवर्ड करा, जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू. आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. Cafe laughter.
Cafe laughter.